आहे. कारण खरंच आहे, आताच्या परिस्थितीत पोलीस प्रशासन ज्या गोष्टीला सामोरं जात आहे तेव्हा सीसीटीव्ही कॅमेरे आवश्यक आहे. लोक खोट्या केसेस करतात, लोक धक्काबुक्की करतात, चुकीची माहिती देतात. अशा वेळी सीसीटीव्ही कॅमेऱ्याची मदत होत असते. चौका चौकामध्ये महिला रस्त्यावर चालत आहे, पुन्हा व्यापारी चालत आहे, कोणी बँकेतून आपले पैसे घेऊन चालत आहे. अशा वेळी त्यांच्या हातातून काही खेचून घेणं, त्यांना धक्काबुक्की करणं ह्या घटना घडू नये याच्यासाठी पोलिसांचा वर्ग महत्वाचा आहे. मी ते बघितलं प्रात्यक्षिक, ते स्वतः माईकवर बोलले आणि कुठल्या बस स्टँडच्या तिथे चौकात बोलले, अजून कुठे आपण बोललो, अंबड चौकात बोलले आणि मी तिथून माझा आवाज आला, नमस्कार मी पंकजा मुंडे, तर ते लोक एकदम बघायला लागले की आवाज आकाशवाणी झाली का काय. तर इतकं स्पष्टता होती आवाजात, लोकांना कळत होतं की आपला आवाज येतो. म्हणजे इथून जर कोणी सिग्नल तोडते, इथून जर कोणी चुकीची गोष्ट करते, तर इथे मॉनिटर करणारा माणूस त्याला आवाजाने सांगू शकतो की हे तुझं चुकतंय, करू नको. वॉर्निंग दिल्यानंतर चुकलं तर प्रशासन कारवाई करेल. त्यामुळे एक चांगले ते एक उपाय योजना त्याच्यासाठी काढली. मी फेज टू ला शंभर टक्के आपल्याला मदत करीन असं आश्वासन आपल्याला या निमित्ताने देते. आणि जर असं नसेल तर दुसऱ्या जिल्ह्यांनी पण असं करावं अशा प्रकारचं एक पत्र देईन की जेणेकरून ट्रॅफिकची व्यवस्था तर होईल, पण गुन्हेगारीवर आणि छोट्या छोट्या टोळीच्या भांडणावर सुद्धा त्याच्यामध्ये यश आपल्याला मिळवता येईल. त्यामुळे जालन्यामध्ये मी येते ते झेंडावंदनला, जिल्हा नियोजनच्या बैठकीला, पण आता पुढच्या सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने जेव्हा मी येणार आहे तेव्हा मी दोन दिवस इथे मुक्काम करणार आहे. आणि मग अनेक विषय, आता नवीन कलेक्टर आलेले आहेत, सीईओ आहे, महिला राज आहे, असं नका समजू, पोलीस मात्र बरोबर आहे अंबरसर साहेब, कारण सगळे म्हणजे महिला महिला म्हणजे त्यांना नजर का लावायला, ते चांगलं काम करतात, राहू दे इकडे. आणि जेव्हा माणसाच्या पदासमोर कलेक्टर लागतं, पोलीस आयुक्त, पोलीस एस पी लागतं, मंत्री नामदार लागतं, आमदार लागतं, खासदार लागतं, तेव्हा त्याला जेंडर नसतं. तो एक अत्यंत अभ्यास करून तिथपर्यंत पोहोचलेला अधिकारी असतो. आणि त्यामुळे पण तरी महिलांचं कठीण आहे, घरातून निघणं, शिक्षण, ही ट्रेनिंग, हे सगळं सोपं नाही आहे. आणि त्याच्यातून त्या करतात, एक वर्षाचं बाळ, ते तर काही तुम्ही किती पुढे गेलात तरी आम्हाला मदत करू शकत नाही, ते महिलांनाच करायचं आहे. तर लेकरांना सांभाळत सांभाळत हे सगळं करणार, तर त्यांच्यासाठी नक्कीच रिस्पेक्ट आपल्या मनात आहे. मी खूप चांगलं काम करायचा प्रयत्न, आता पहिला निधी माझ्या हातात आला, म्हणजे मी जेव्हा आले तेव्हा ऑलरेडी मागच्या वर्षीचा निधी वाटप होता, भाषणं देणं एवढंच माझ्यासाठी काम होतं आणि प्रशासनाची व्यवस्था लावणं, थोडं शिस्त आणण्याचा प्रयत्न. पण आता माझ्याकडे निधी पण आहे, त्यामुळे चांगलं काम करण्याचा माझा प्रयत्न.